नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत तक्रार समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. या नवीन शैक्षणिक वर्षात दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षात अंतर्गत तक्रार समिती यालाच महिला तक्रार निवारण समिती असे नाव देण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आपणास जर या महिला तक्रार निवारण समितीची वर्ड फाईल किंवा पी डी एफ फाईल हवी असेल, डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं तुम्ही ही प्राप्त करू. या ठिकाणी माहे जून दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक एक साठी हे लेखन या ठिकाणी केलेले आहे. या ठिकाणी शाळा केंद्र तालुका जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. त्यानंतर वीस जून दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून वीस तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा सो या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यावयाची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पहिली सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या सभेचा मी या ठिकाणी घेत घेतलेला आहे, समितीची रचना व सदस्यांची नियुक्ती. फार महत्त्वाचा असा हा नवीन शैक्षणिक वर्षामधला हा विषय आहे. पहिली सभा आणि दुसरा विषय आहे शालेय महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत तक्रार समिती. मागील वर्षाप्रमाणे या समितीचे पुनर्गठन या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आजच्या या पहिल्या सभेमध्ये शासन निर्णयानुसार होणार आहे. सदर समितीचा कार्यकाल शैक्षणिक एका वर्षासाठी असतो, म्हणून आजच्या या बैठकीत नवीन समिती पुनर्गठन करण्याचे ठरविले आहे, असे यावेळी माजी अध्यक्षा यांनी सांगितले. शालेय महिला तक्रार निवारण समिती म्हणजेच स्कूल इंटरनल कंप्लेंट्स कमिटी, यालाच I C C असे देखील म्हणतात, ची रचना ही कार्यस्थळी महिलांवरील लैंगिक छळ प्रतिबंध प्रतिकार व निवारण कायदा दोन हजार तेरा नुसार जो पोक्सो ॲक्ट आहे दोन हजार तेराचा त्यानुसार केली जाईल. शाळेमध्ये देखील या कायद्यानुसार एक स्वतंत्र समिती मागील वर्षाप्रमाणे गठीत करण्यात येणार आहे. यामध्ये अध्यक्षा, महिला शिक्षक प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी, यामध्ये वय पंधरापेक्षा जास्त असलेल्या मुलींपैकी एक मुलगी आपल्याला घ्यावायची आहे. बाह्य सदस्य म्हणजे एन जी ओ प्रतिनिधी असतील किंवा लैंगिक समानता किंवा महिला हक्क क्षेत्रातील कार्यकर्ता असतील त्यांना या ठिकाणी घ्यावायचं आहे. समितीमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असणे बंधनकारक आहे व शासन निर्णयानुसार आजच्या बैठकीत समितीचे पुनर्गठन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. तिसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, लैंगिक छळाची व्याख्या व प्रकरणाबाबत जागरूकता निर्माण करणे. महिला तक्रार निवारण समितीमधला हा फार महत्त्वाचा असा विषय आहे. पहिली सभा आणि तिसरा विषय आहे शालेय महिला तक्रार निवारण समितीचे एक महत्त्वाचे कार्य म्हणजे लैंगिक छळाची स्पष्ट व्याख्या समजावणे आणि त्याबाबत विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे. हे शाळेतील सुरक्षित, सन्मानपूर्वक आणि समभावी वातावरण टिकवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. लैंगिक छळ म्हणजेच कोणत्याही व्यक्तीच्या इच्छेविरुद्ध तिच्या लैंगिकतेशी संबंधित वर्तन जे तिला अपमानास्पद, लज्जास्पद किंवा त्रासदायक वाटते ते कायद्यानुसार म्हणजेच पोक्सो ॲक्ट दोन हजार तेरानुसार लैंगिक छळामध्ये खालील गोष्टींचा समावेश आहे. त्याबाबत चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. अयोग्य आणि अवांछित स्पर्श, अश्लील किंवा द्विअर्थी विनोद, टिप्पणी, शरीराकडे पाहून चिडवणे, विचित्र भावनेने बघणे, अश्लील संदेश, फोटो, ईमेल किंवा चित्रे पाठवणे, शाळेच्या आवारात मुलींना सतावणे, वाट अडवणे, गैरवर्तन करणारे व्हिडिओ दाखवणे, सोशल मीडियावरून छळ करणे, जागरूकता निर्माण करण्यासाठी उपक्रमांचे आयोजन करणे, कार्यशाळा व मार्गदर्शन सत्र, तसेच लघुपट, माहितीपट सादरीकरण, तसंच पोस्टर, माहितीपत्रक लावणे, प्रश्नोत्तरी निबंध स्पर्धा, निबंध स्पर्धेमध्ये विषय कोणते असावे याचे देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आलेली आहे. महिला सुरक्षितता, सन्मानाने जगणे, तक्रार निवारण समितीची गरज, पालकांना कायद्याची माहिती देणे आणि मुलींसाठी काय सुरक्षितता उपाय याची चर्चा.
वरील प्रमाणे सर्व विषयावर सखोल अशी चर्चा आजच्या बैठकीत करण्यात आली व लैंगिक छळाची व्याख्या व प्रकाराबाबत जागरूकता निर्माण करणे फार महत्त्वाचे आहे हे देखील सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेमध्ये सुरक्षित व सन्माननीय वातावरण निर्माण करणे फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. आजच्या महिला तक्रार निवारण समितीच्या बैठकीत शाळेच्या परिसरात विद्यार्थिनी, महिला शिक्षक व महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित, सन्माननीय व भेदभाव मुक्त वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने पुढील निर्णय सर्वानुमते घेण्यात आले. शाळेच्या परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे कार्यरत ठेवण्यात यावेत. महिला विद्यार्थिनींसाठी वेगळे स्वच्छतागृह नियमित स्वच्छ ठेवण्याचे निर्देश देण्यात यावेत. सर्व शिक्षक व कर्मचारी यांना विद्यार्थिनींशी सन्मानाने संवाद साधण्याबाबत मार्गदर्शन करण्यात यावे. अपमानास्पद भाषेचा किंवा वागणुकीचा वापर टाळण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात यावे. स्वरक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात याव्यात. तसेच विद्यार्थिनींना त्यांच्या हक्काची माहिती देण्यासाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात यावे. वरील प्रमाणे सर्व विषयावर सखोल अशी चर्चा आजच्या बैठकीत करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे जागरूकता उपक्रम, कार्यशाळा, लघुपट सादरीकरणाचे आयोजन हा देखील फार महत्त्वाचा असा विषय आहे. शालेय महिला तक्रार निवारण समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये लैंगिक छळ, सुरक्षितता व कायदेशीर हक्कांबाबत जागरूकता वाढवण्यासाठी खालील उपक्रम राबवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यामध्ये लघुपट सादरीकरण, यामध्ये शॉर्ट फिल्म्स स्क्रीनिंग, तसेच पोस्टर व माहितीपत्रक प्रदर्शन, निबंध व वक्तृत्व स्पर्धा, सुरक्षित शाळा, माझे स्वप्न माझा हक्क माझा आवाज, लैंगिक छळाविरोधात विद्यार्थ्यांची भूमिका, तसेच मुलींसाठी मार्शल आर्ट सेल्फ डिफेन्स सत्र प्रशिक्षकाच्या साह्याने आयोजन करणे, जागरूकता कार्यशाळा यामध्ये लैंगिक छळ म्हणजे काय, तक्रार कशी करावी, स्वरक्षणाचे उपाय हे वरील सर्व विषय आजच्या या सभेत सर्वानुमते ठरवण्यात आले व याबाबत नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी एक ते पाच विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय.
ऐनवेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे जून दोन हजार पंचवीस करता महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग लेखन आपण कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.